श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे दर्श मौनी अमावस्या. आपल्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी आणि पौर्णिमा तिथी येत असते. त्यानुसार पौष महिन्याची अमावस्या तिथी ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि या तिथीला दर्श अमावस्या तिथी असं म्हटलं जातं. दर्श अमावस्या तिथीला आपल्या ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व असून या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. ज्यांना कोणत्याही नदीत स्नान करता येत नाही तर ते आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करतात किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करतात. यामुळं अक्षय पुण्य प्राप्त होतं. तसेच पितरांच्या शांतीसाठी देखील ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी पूजा अर्चेसोबतच पितरांना तर्पण केल्यानं पितृदोष दूर होतो असं देखील म्हटलं जातं. आणि तसेच या दर्श मौनी अमावस्येला भगवान शिव आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते. यांची पूजा केल्यानं आपल्याला मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. तर या दर्श अमावस्येला अनेक उपाय अनेक सेवा देखील केल्या जातात. तसं तर आपण दर महिन्याच्या अमावस्येला पौर्णिमा तिथीला अनेक उपाय अनेक सेवा करत असतो. या सेवा हे उपाय आपण आपल्या कुटुंबाच्या परिवाराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, भरभराटीसाठी करत असतो. आपल्यावरती जर कोणी बाधा केली असेल, म्हणजेच करणी बाधा असेल किंवा इतर जे वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते दूर होण्यासाठी आपण असे उपाय करत असतो. असाच एक उपाय आपल्याला दर्श अमावस्येला करायचा आहे. या दर्श अमावस्येच्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा वार आहे आणि तुम्ही जर या अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय केले तर आपल्यावरती, आपल्या संपूर्ण कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्यावरची सर्व संकट दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता असा हा कोणता उपाय आहे तर हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला लवंगांचा उपाय करायचा आहे. पाच लवंगा आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. तर या लवंगा आपण खरेदी करून या शुक्रवारच्या आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्या घरी आणायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये जर या लवंगा असतील तरी देखील चालू शकतील, परंतु या लवंगा कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसावेत याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर अशा आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. या दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घरातील देवपूजा विधिवत करायची आहे. मग ह्या जो उपाय आहे तो घरातील स्त्रीने केला, पुरुषांनी केला तरी देखील चालू शकतो.
तर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान शिवांची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची देखील विधिवत पूजा करायची आहे, विशेष पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू या दोन्ही देवांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंसोबत आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला देखील लाल रंगाची फुलं फळं आपण अर्पण करायची आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला या देवघरातील देवांची आणि या देवतांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या पाच लवंगा घ्यायच्या आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा कुठेही तुटलेल्या नसाव्यात, अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला या पाच लवंगा ठेवायच्या आहेत. या पाच लवंगा ठेवत असताना आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं हळद आणि कुंकू मिक्स करून ओलं करून घ्यायचं आहे आणि या ओल्या केलेल्या कुंकवामध्ये या ज्या लवंग आहेत तर त्यातील एक एक लवंग घेऊन आपल्याला या कुंकवामध्ये बुडवायचे आहे. बुडवत असताना या लवंगाचा जो पुढचा भाग आहे म्हणजेच भोंडाचा भाग जो आहे तर तो फक्त आपल्याला या कुंकवामध्ये बुडवायचा आहे. संपूर्ण लवंग ही आपल्याला बुडवायची नाही, फक्त त्याचे जे पुढचे भोंड आहे तर ते बुडवायचं आहे. आणि अशा प्रकारे या पाच लवंगा आपल्याला या कुंकवामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या आपण जो आज तांदूळ घेतलेले आहेत, अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्या अक्षदांवरती आपल्याला या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवल्यानंतर आपल्याला या लवंगांची देखील विधिवत पूजा करायची आहे. लवंगा या लक्ष्मी स्वरूप आहेत, लक्ष्मी मातेला प्रिय आहेत आणि म्हणूनच जर काही विशिष्ट तिथींना, जर काही विशिष्ट दिवशी जर आपण या लवंगांचा जर काही उपाय केला, जर काही सेवा केल्या तर लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंचा देखील कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यासाठीच आपल्याला या दर्श अमावस्येला या लवंगांचा उपाय करायचा आहे. तर या लवंगा या अक्षदांवरती ठेवल्यानंतर आपल्याला या लवंगांची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे ज्यामध्ये आपण या लवंगा ठेवलेल्या आहेत तर या लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि या लवंगा हातामध्ये घेऊन आपल्याला जिथं आपण लक्ष्मी मातेची स्थापना केलेली आहे, पूजा केलेली आहे तर या पूजेवरून लक्ष्मी मातेवरून आपल्याला पाच वेळा आपल्याला उतरवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. हे सर्व करत असताना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे पाच वेळा हे उतरून झाल्यानंतर ही प्लेट आपल्या हातामध्येच ठेवायची आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या बीज मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि या ज्या लवंगा आहेत तर या लवंगा आपल्याला अभिमंत्रित करायचा आहेत आणि या ज्या लवंगांच्या खाली आपण अक्षदा ठेवलेल्या आहेत तर हे अक्षदा म्हणजेच या लवंगाचा आसन आहे म्हणजेच आपण या ज्या लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या नुसत्याच प्लेटमध्ये ठेवायच्या नाहीत किंवा अशा जमिनीवरती ठेवायच्या नाहीत, तर या लवंगांना आसन करून आपल्याला या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती किंवा इतर ठिकाणी लावून तुम्ही स्तवन देखील करू शकता किंवा तुम्ही श्री सुक्तमचं देखील पठण केलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे या लवंगा आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत आणि त्यानंतर या लवंगा दिवसभर आपल्याला या आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायच्या आहेत. जिथं आपण माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला या लवंगा हे ठेवून द्यायच्या आहेत. दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीचं, भगवान श्री विष्णूंचं, भगवान महादेवांचं नामस्मरण करायचे आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तिन्ही देवांना प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दर्श मौनी अमावस्या असल्यामुळे या दिवशी शक्यतो आपण मौन पाळायचं आहे, दानधर्म करायचा आहे. दानधर्म करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी दानधर्म अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे, कारण ह्या दिवशी स्नानाला देखील तितकंच विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे आपल्याला दिवसभर आपल्या या तिन्ही देवांचं नामस्मरण झाल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना झाल्यानंतर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा देवघरासमोर बसायचं आहे. पुन्हा आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देव देवघरातील देवांना धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पुन्हा एकदा बसून आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही जर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा बीजमंत्राचा जप केला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा जाळत असताना या भीमसेनी कापरासोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी देखील जाळायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी या ज्या लवंगा ठेवलेल्या आहेत तर यातील पाच लवंगामधील आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. ती लवंग घेऊन आपली जिथं आपण तुळशी माता लावलेली आहे तर त्या तुळशी मातेच्या बाजूला मातीमध्ये आपल्याला एक लवंग पुरून टाकायची आहे. त्यानंतर दुसरी जी लवंग आहे तर ती घेऊन आपण आपलं ज्या घरातील कर्ता जो पुरुष आहे, कमवता पुरुष आहे, तर त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ही दुसरी लवंग ठेवायची आहे. आपण जो हा उपाय करत आहोत तर हा उपाय आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्याला धनप्राप्तीसाठी, आपल्यावरची जी विघ्न आहेत, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी करत आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहावी, लक्ष्मी मातेची कृपा व्हावी यासाठी आपल्याला या लवंगा मी सांगत आहे तर त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत.
तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्यामुळे आपल्याला तुळशी मातेच्या या मातीमध्ये जर ही लवंग ठेवली तर तुळशी मातेचा, लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद कृपाशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. दररोज सकाळी आपण संध्याकाळी देव तुळशी मातेची पूजा करत असताना या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण लवंग ठेवली आहे तर तिथं देखील आपल्याला पूजा करायची आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहील. त्याचबरोबर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो आपल्या घरामध्ये धन कमवून आणत आहे, तर त्याच्या पर्समध्ये देखील आपल्याला ही लवंग ठेवायची आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद त्याच्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील. तिसरी जी लवंग आहे तर ती लवंग जर तुमचा जर व्यवसाय असेल, धंदा असेल आणि त्या ठिकाणी जर एखादा गल्ला असेल तर त्या गल्ल्यामध्ये ठेवायचे आहे. हे ठेवत असताना एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे किंवा कागदाच्या पुडीमध्ये ठेवायचे आहे. आता हे जे ठेवत असताना तर या लवंगाबरोबर आपण ज्या अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्या अक्षदा देखील आपल्याला चिमूट चिमूट ठेवायच्या आहेत. म्हणजेच तुळशीजवळ आपण ज्या वेळेला ही लवंग ठेवू तर त्या लवंगसोबत आपल्याला चिमूटभर अक्षदा ठेवायच्या आहेत. पर्समध्ये, पॉकेटमध्ये हे लवंग ठेवत असताना त्याबरोबर आपल्याला चिमूटभर अक्षदा देखील ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर गल्ल्यामध्ये ठेवत असताना देखील आपल्याला चिमूटभर अक्षदा लवंगाबरोबर ठेवायच्या आहे. चौथी जी लवंग आहे तर तो तुमच्या घरातील जो गल्ला असेल, ज्या ठिकाणी तुम्ही पैसा अडका ठेवत असाल, धन ठेवत असाल तर तिथं तुम्हाला ही चौथी लवंग ठेवायची आहे. ही ठेवत असताना देखील मी सांगितल्याप्रमाणे एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवायची आहे. ही ठेवत असताना यामध्ये आपल्याला अक्षदा देखील ठेवायच्या आहेत. आणि जी पाचवी लवंग आहे तर ती लवंग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. जसं आपण हे तांदळाचं आसन केलेलं आहे तर तसंच प्रकारे आपल्याला आसन करायचे आहे, त्याच्यावरती ही लवंग ठेवायची आहे. याची आपल्याला दररोज पूजा करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते जर तुमचं काम पूर्णत्वास जात नसेल, मग तुमचे व्यवसाय संबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा विवाह ठरत नसेल किंवा मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल तर त्यावेळेला तुम्ही ही जी लवंग आहे तर ती तुम्ही तुमच्या लवंग सोबत ठेवायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आल्यानंतर पुन्हा देवघरात आपल्याला तिला स्थापन करायचे आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या पाच लवंगा लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या पाच लवंगाचा जर तुम्ही या दर्श अमावस्येला उपाय केला तर तुमच्यावरती माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंचा, भगवान महादेवांचा देखील कृपा आशीर्वाद राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्या घराची भरभराट होणार आहे, घराची प्रगती होणार आहे, आपल्या मुलांची, पतीची भरभराट होणार आहे, मुलांच्या शिक्षणामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील. आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या दर्श अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.